तीर्थयात्रा पर्व भाग 58वा. लोमस ऋषी पुढे सांगतात की एके दिवशी चैत्र महिन्यात बेडरपणे भटकत तो यवक्री रैव्याच्या आश्रमात पोचतो. त्या विलोभनीय आश्रमाच्या भोवती सुंदर वनराई होती. तिथे त्याला रैव्याची सून दिसते. ती किन्नर मुलींप्रमाणे तिथे फेरफटका मारित होती. यवक्रीला तिच्याबद्दल वासना उत्पन्न होते. त्याच्या उन्मत्त स्वभावानुसार तो बेशरमपणे त्या रैव्याच्या लाजाळू सुनेला म्हणतो, तू सुंदर मुली, माझ्याकडे येशील का? रैव्याच्या सुनेला यवक्रीच्या वाक्सिद्धीची म्हणजे शाप किंवा वर देण्याची क्षमता याची कल्पना होती, म्हणून घाबरून तिने त्याला लगेचच होकार दिला. यवक्री तिला खाजगीत घेतो. तिथे प्रेमाचे चाळे तो सुरू करतो. त्याचा फायदा घेऊन ती त्याला बांधून ठेवते. त्यानंतर ती आश्रमात परत येते. ती रडतच असते. ती पर्ववसूची बायको होती. तिला तो विचारायला लागतो आणि सांत्वन करत सगळं काय झालं ते समजून घेतो. तेव्हा ती त्याची देखणी बायको त्याला यवक्रीच्या आगाऊपणाचं वागणं कसं होतं ते सांगते आणि कशी युक्ती वापरून ती त्याला बांधून ठेवते आणि स्वतःची सुटका त्याच्या तावडीतून करून घेते, हा सगळा वृत्तांत सांगते. यवक्रीच्या त्या अक्षम्य वर्तणुकीचं समजल्यावर त्याला भयंकर संताप होतो. त्याच्या अंगाचा तडफडाट होतो. त्या रागात तो त्याच्या डोक्यावरील जटा उपटण्यास सुरुवात करतो. पवित्र मंत्रांचा जप करून तो ते केस अग्नीला आहुती म्हणून देतो. त्याबरोबर त्या पवित्र अग्नीतून दोन भयंकर दिसणारे लाल डोळे असलेले राक्षस बाहेर येतात आणि ते रैव्याला विचारतात, आम्हाला का बोलवलंयस? पर्ववसू त्यांना आज्ञा करतो की त्याने यवक्रीचा नाश करावा. तशी आज्ञा ऐकल्यावर ते दोघेही त्याच्यासाठी निघतात. त्यातील एकजण पर्ववसूच्या पत्नीसारखी मायावी स्त्री बनतो. ती एक राक्षसीण असते. यवक्रीचं कमंडलू खेचून पळून जाते. त्याचं पवित्र पाण्याचं कमंडलू गेल्यामुळे त्याला त्याची सिद्धी काही वापरता येत नाही. ते झाल्यानंतर दुसरा राक्षस त्याचा भाला घेऊन यवक्रीच्या मागे जातो. तो राक्षस आपल्याकडे मारण्याच्या उद्देशाने येतो आहे हे समजल्यावर तो पाण्याच्या टाकीच्या दिशेने धावायला लागतो. परंतु त्या टाकीत पाणी नव्हतं. ते पाहून तो जवळच्या नदीकडे धावतो. त्याला तो राक्षस त्याच्या वाटेत अडचणी उत्पन्न करत होता. त्यामुळे तो अखेरीस त्याच्या पित्याच्या अग्निवीर कक्षात शिरतो. परंतु तिथे पहाऱ्याला बसलेल्या अंध आणि वृद्ध शूद्रानं अडवलं, म्हणून तो त्या खोलीत थांबला. शूद्रांनी त्याला पकडून ठेवलं असल्यामुळे राक्षस त्याच्यावर नेम धरतो आणि भाला फेकतो. तो भाला त्याच्या छातीत घुसळला गेल्यामुळे यवक्री मरतो. ते केल्यावर तो राक्षस रैव्याकडे जातो. त्याची परवानगी घेऊन आपल्या मादी राक्षसिणीबरोबर निघून जातो. अशा रीतीने तीर्थयात्रा पर्वातील 58वा भाग इथे संपलेला आहे.
भाग 59वा. लोमस ऋषी सांगत असतात की भारद्वाज त्याच्या मठात परततो. त्यानंतर त्याचे नित्याचे विधी उरकल्यानंतर तो यज्ञाच्या समिधा गोळा करण्यासाठी प्रयत्न करतो. तेव्हा त्याला असं दिसतं की त्या समिधा त्याच्याकडे जाण्यास राजी होत नाही, कारण एका गैरकारणामुळे त्याचा मुलगा यवक्री मारला गेला होता. अग्निहोत्राचा हा वागण्यातील बदल पाहून भारद्वाज आपल्या प्रामाणिक शूद्र सेवकांना विचारतो. अग्नी आणि शूद्र दोघेही नाराज आहेत हे त्याच्या लक्षात येतं, पण त्याचं कारण मात्र समजत नाही. तो शूद्राला विचारतो, कुटीत काही अभद्र घडलं आहे का? भारद्वाज त्या वृद्ध सेवकाला विचारतो, इथे काही अभद्र केलेलं आहे का माझ्या मूर्ख मुलाने, ते सांग. काहीतरी भयंकर घडलेलं आहे हे निश्चित आहे. शूद्र सांगतो, आपला मुलगा रैव्याच्या घरी गेला होता. तिथे त्यांनी काही केलं ज्यामुळे राक्षसांनी त्याला मारलेलं आहे. त्याच्या पाठी एक राक्षस त्याचा भाला घेऊन धावत होता. तेव्हा यवक्री आपल्या अग्निवीर दालनात शिरण्याचा प्रयत्न करू लागला. त्यावर त्याला मी हाताने धरून थांबवलं. तेवढ्यातच तो राक्षस आला आणि त्याचा भाला यवक्रीच्या छातीत घुसवला. यवक्री त्यामुळे जमिनीवर निपचित पडलेला आहे. बहुतेक तो मेला असावा. भारद्वाजाला ज्या गोष्टींची भीती वाटत होती ती घडली म्हणून तो फार दुःखी झाला होता. यवक्रीच्या मृतदेहाला धरून तो बराच काळ रडत होता. तो त्याच्या मृत मुलाला बोलत होता की ब्राह्मणांसाठी तपस्या करणं त्याचं कर्तव्य असतं, त्याप्रमाणे तू तपस्या करत होतास. तुझं इतरांशी वागणंसुद्धा योग्य असावं, तरीसुद्धा असं कसं झालं? तू कोणाशी उर्मटपणा केलास का? मी तुला बजावलं होतं की तू काही अभद्र करणार नाहीस, पण तू माझं ऐकलं नाहीस. तुला मी रैव्याच्या घरी न जाण्यासाठी सांगितलं होतं, तरी तू तिथे का गेलास? रैव्याला माहीत होतं की यवक्री थोडा सैल प्रवृत्तीचा आहे आणि तो माझा एकुलता एक मुलगा आहे, तरी त्याने तुला शाप दिला, हे का घडलं? रैव्याला जरा समजुतीने परिस्थिती हाताळायला पाहिजे होती. माझा वंश रैव्याने नष्ट केला आहे. अरे माझ्या मुला, मी तुझ्याशिवाय जगू शकणार नाही. पुत्र ही माणसाची सर्वात अमूल्य संपत्ती आहे, त्यातच अर्थ उरला नाही, मग जगायचं तरी कशाला? मी आता माझा श्वास सोडतो, पण त्याआधी मी रैव्याला शाप देतो की त्याचा ज्येष्ठ पुत्र त्याच्या मृत्यूस कारणीभूत होईल. शेवटी भारद्वाज स्वतःशीच बोलतो, ते ज्यांना पुत्र नाहीत ते खरोखरच मोठे भाग्यवान आहेत.
पुढे तो स्वतःशीच बोलत असतो, ते खरोखरच दुर्दैवी आहे ज्यांना त्यांच्या घनिष्ठ मित्राला मुलाच्या कारणाने मृत्यूचा शाप द्यावा लागत आहे. माझ्या इतका दुर्दैवी कोणीही नसेल या जगात, कारण मी माझ्या मुलाच्या मृत्यूबरोबर माझ्या मित्राच्या मृत्यूस कारणीभूत होत आहे. बराच काळ त्याच्या मुलाच्या मृत्यूनंतर तो त्याला चितेवर ठेवतो आणि चिता पेटवतो. नंतर स्वतः त्या भडकलेल्या चितेत उडी मारतो. अशा प्रकारे तीर्थयात्रा पर्वातील 59वा भाग इथे संपलेला आहे. भाग 60वा. लोमस ऋषी पुढे सांगतात, त्या सुमारास महाप्रतापी राजा बृहद्दुम्न, जो रैव्याचा यजमान होता, तो एक यज्ञ करण्याचं आयोजित करतो. त्या कामासाठी रैव्याचे दोनही मुलं अर्ववसू आणि पर्ववसू त्या यज्ञाच्या पौरोहित्यासाठी नेमले जातात. आपल्या पित्याची परवानगी घेऊन ते दोघेही यज्ञाच्या कामासाठी राजाकडे जातात. आश्रमात फक्त रैव्य आणि पर्ववसूची पत्नी असे दोघंच असतात. काही दिवसानंतर पर्ववसू त्याच्या बायकोला भेटण्यासाठी घरी येतो. वाटेत त्याला त्याचा बाप वनात दिसतो. त्याच्या अंगावर काळविटाच्या चामड्याचं वस्त्र असतं. ती रात्रीची वेळ होती, कुट्ट अंधार होता. त्याशिवाय पर्ववसू प्रवासाने थकलेला होता, म्हणून त्याच्या डोळ्यात झोपही होती. त्या परिस्थितीत तो त्या काळ्या वस्त्रातील आपल्या पित्याला एक श्वापद समजतो आणि स्वतःच्या संरक्षणासाठी त्याला मारून टाकतो. पर्ववसूनी त्याच्या पित्याला अनवधानाने ठार मारलेलं असतं. यथावकाश त्याच्या मृत पित्याचा अंत्यविधी करून तो परत यज्ञाच्या जागी जातो. तिथे तो आपल्या भावाला जे झालं ते सांगतो आणि तो सांगतो की सांबार समजून त्या अंधारात पित्याचा खून केला आहे. पुढे तो म्हणतो की ब्राह्मण हत्या माझ्या हातून झालेली आहे. आता तो सांगतो, माझ्या हातून असं कृत्य झालेलं आहे की त्या ब्रह्महत्येनंतर मी तुला यज्ञाच्या कामात मदत करण्यासाठी अयोग्य ठरत आहे, म्हणून तू तो यज्ञ एकटा करू शकशील का? त्यावर अर्ववसू त्याला आश्वासन देतो की तो त्या यज्ञाचं सगळं काम एकटा करू शकेल. त्याशिवाय ब्रह्महत्यासाठी जे प्रायश्चित्त सांगितलेलं आहे ते तो पर्ववसूच्या वतीने करील. नंतर यज्ञाच्या कामात यावं तोपर्यंत मी सांभाळून घेईन. लोमस ऋषी पुढे सांगतात, इथे पर्ववसूची बुद्धी बिघडते आणि तो राजाला जाऊन सांगतो की अर्ववसूनी त्याच्या पित्याचा खून अनवधानाने का होईना पण केला आहे, म्हणून तो त्याच्या प्रायश्चित्ताचं तपश्चरण करत आहे. राजा अर्ववसूला यज्ञाच्या कामातून काढून टाकतो. अर्ववसू पुन्हा पुन्हा राजाला सांगत असतो की खून मी नाही तर पर्ववसूनी केला आहे आणि यज्ञाच्या कामाच्या सोयीसाठी तो त्याच्या भावाच्या बदल्यात प्रायश्चित्त घेत आहे. पण कोणीही त्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवत नाही. आपल्या भावानेच आपल्यावर ही परिस्थिती आणलेली आहे. त्या विचाराने व्यथित झालेला अर्ववसू अरण्यात घोर तप सुरू करतो. तो सूर्यदेवाला प्रसन्न करण्यासाठी ते तपोश्चरण करत असतो. त्यामुळे सूर्यमंत्र त्याला प्राप्त झाला. अग्निदेवता त्याच्यावर प्रसन्न झाली. त्याला माणसाच्या रूपात दर्शन दिलं. त्याचा परिणाम असा झाला की बृहद्दुम्न राजाच्या यज्ञाचं पौरोहित्य त्याला मिळालं आणि त्याच्या भावाची पर्ववसूची हकालपट्टी झाली. अर्ववसूला अग्निदेवतेने जी यज्ञाची प्रमुख देवता मानली जाते तिने अर्ववसूला आशीर्वाद दिला. त्यानंतर अर्ववसुदेवांना विनंती करतो की आमच्या परिवारातील जे मृत्यू झालेले आहेत ते सगळे आपत मृत्यू आहेत, म्हणून ते पुन्हा जिवंत व्हावेत, म्हणून ते त्यांचं उर्वरित जीवन जगू शकतील. त्याचप्रमाणे पर्ववसूची पापातून मुक्तता व्हावी. त्यात त्यांनी आणखीन एक मागितलं की त्यांच्या पित्याला रैव्याला गतघटना ज्या त्याच्या मृत्यूच्या वेळी घडल्या त्यांचं स्मरण राहू नये. अर्ववसुदेवांना सांगतो की सगळ्या घटना पूर्णतः गैरसमजामुळे घडलेल्या आहेत, म्हणून त्याचे मित्र भारद्वाज आणि त्यांचा मुलगा यवक्रीसुद्धा पुन्हा परत मृत्यूलोकात येऊन त्यांचे राहिलेले जन्मकार्य पुरं करावं. देव त्याला तथास्तु असा आशीर्वाद देतात. त्याप्रमाणे त्याचे सगळे संबंधी पुन्हा अवतरतात. त्यावर पुन्हा मनुष्य देह प्राप्त झालेला यवक्री अग्नीला विचारतो, हे कसं झालं हो अग्निदेवा? आम्ही दोघेही वेदाचे ज्ञानी असताना रैव्य मला मारू शकतो आणि त्याचा मुलगा मला परत जिवंत करू शकतो, ते कसं ते सांगा. आमच्या ज्ञानाच्या दर्जात काही फरक राहिला आहे का? अग्निदेव त्याला सांगतो की रैव्य आणि त्याचा मुलगा अर्ववसू हे मेहनत करून वेदाचं ज्ञान मिळवत होते, म्हणून त्यांचा दर्जा मोठा असतो. ते त्यांचं ज्ञान होतं. तुझं ज्ञान खरं नव्हतं, ते इंद्राच्या कृपेवर अवलंबून होतं. अशा आयत्या ज्ञानाला ज्ञान मानत नाही, त्याला माहिती असं म्हणतात. ज्ञान आणि माहिती यातील फरक जर तुला समजला तर त्यातील फरक तुला समजणं शक्य होईल. ज्ञान अनुभवसिद्ध असतं, ते माहितीत नसतं. दुसऱ्यांच्याकडून आयतं मिळालेलं ज्याच्या पाठी अनुभवाचा पाठिंबा नाही त्याला ज्ञान समजलं जात नाही. म्हणून तू पुन्हा तपस्या करून तेच वेद अभ्यासून तयार हो, म्हणजे तुझ्या वेदाच्या माहितीचं ज्ञानात रूपांतर होईल. मग तू आणि हे अर्ववसू रैव्य हे एकाच दर्जाचे व्हाल. त्यानंतर इंद्र आणि इतर देव स्वर्गात निघून जातात. एवढं सांगितल्यानंतर लोमस युधिष्ठिराला सांगतात की ही जागा अशासाठी ख्यातनाम आहे, म्हणून इथे स्नान करून तू तुझं कल्याण करून घे. अशा रीतीने तीर्थयात्रा पर्वातील 60वा भाग संपला.
भाग 61वा. लोमस ऋषी पुढे सांगतात की अहो युधिष्ठिरा, आपण उर्शी वीज, मैनक आणि श्वेत तसेच काळ हे पर्वत मागे टाकलेले आहेत. इथे तू पाहत आहेस 7 गंगा वाहत आहेत. ही जागा पवित्र आणि पुण्यप्रद समजली जाते. असं समजतात की इथे अग्नी वेळोवेळी भडकत असतो. कोणीही मनुष्य ते दृश्य पाहू शकत नाही. अरे राजा, तू मनाने त्यावर ध्यानस्थ हो ह्या तीर्थावर. असं जर तुला जमलं तर तुला देवांची पावलं इथे सर्वत्र उमटलेली दिसतील. लोमस ऋषी सांगत असतात, आता आपण काळ पर्वत ओलांडलेला आहे. आता आपण चढणीच्या रस्त्यावर आलेलो आहोत. तो मंदारचा शुभ्र खडक आहे. तिथे यक्षांची वस्ती असते. मणिभद्र आणि कुबेर यक्षांचे राजे आहेत. इथे 80,000 गंधर्वांची फौज तयार असते. त्यांच्या चौपट किमपुरुष असतात. ते विविध रूपात इथे वावरत असतात. त्यांच्याकडे वैविध्यपूर्ण आयुध असतात. ते यक्षांचा राजा मणिभद्र त्यांचे संरक्षक असतात. ह्या परिसरात त्यांची ताकद मोठी असते. त्यांची इतकी ऊर्जा असते की ते देवांनासुद्धा भारी जातात. त्यांच्या संरक्षणात आणि राक्षसांच्या देखरेखीत असलेले मणिभद्र त्यांचं काम करीत असतो. त्यामुळे हे पर्वत माणसाला जाण्यासाठी अवघड असतात. म्हणून आपल्याला मोठ्या तयारीने जावं लागणार आहे. तुझं मनोबळ वाढवून घे. त्यांच्याशिवाय कुबेराचे मंत्री इथे पहारा देऊन असतात. त्यांच्याबरोबर त्यांचे राक्षस आप्तही तिथे असतात. यक्ष आणि राक्षस या स्वर्गातील दोन प्रजाती एकमेकांची रूपं घेऊ शकतात. कधी राक्षस म्हणून तर कधी यक्ष म्हणून ते वावरत असतात. तर कैलास पहाड 6 योजने उंच आहे. त्यावर एक गावठी बोराचं अवाढव्य झाड आहे. त्यावर अगण्य देव, यक्ष, राक्षस, सुपर्ण, किन्नर, नाग, गंधर्व येत जात असतात. कुबेराच्या वाड्याकडे जाणारा रस्ता इथूनच जातो. अरे राजा, माझ्याप्रमाणे तुझं पावित्र्य, भीमाचं सामर्थ्य, यम आणि वरुण देवांचे आशीर्वाद अशांच्या जोरावर तुझं मार्गक्रमण इथे यशस्वीच होईल. उद्याच्या संघर्षात तुझा जय खात्रीचाच असेल. त्याशिवाय गंगा, यमुना, अश्विनी कुमार, पृथ्वीवरले सगळे तलाव, पर्वत यांचं सुद्धा तुम्हाला सहाय्य मिळेल. तुझं तेज असं आहे की दैवी शक्ती, असुर, वसू असे कोणीही तुला त्रास देणार नाहीत. नंतर लोमस ऋषी गंगेची प्रार्थना करतात. अहो गंगा माते, मी तुमच्या गर्जना ऐकत आहे. या अजमेदा वंशाच्या राजाला संरक्षण दे.
तू हिमालयाची मुलगी, हा राजा तुझ्या डोंगराळ प्रदेशातून जात आहे, त्याला संरक्षण तू दे. अशी प्रार्थना केल्यावर ऋषी लोमस त्याला सांगतात, सावधगिरीने पुढचा प्रवास करावा लागेल. युधिष्ठिर म्हणतो, तुमचा असा सावधगिरीचा इशारा देणं मला समजला नाही. लोमसांना चांगलंच ठाऊक आहे की हा प्रदेश माणसांसाठी प्रवास करण्यासाठी अवघड आहे, म्हणून त्यांनी बेसावध राहण्यापासूनचा इशारा दिला असावा. थोडं जरी पाप विचार मनात असले तरी येथील दैवी पहारेकरी माणसाला पुढे जाऊ देणार नाहीत असं त्यांना सुचवायचं असेल. वैशंपायन सांगतात की तो भीमाला म्हणतो, अरे माझ्या भावा भीमसेना, तू कृष्णाची काळजी घे. अर्जुन जेव्हा असतो तेव्हा ती त्याच्याजवळच राहणं पसंत करते, पण आज तो नाही तेव्हा तूच तिला ह्या रस्त्याने जाताना तिची काळजी घे. त्यानंतर युधिष्ठिर नकुल आणि सहदेवांच्या कपाळाचं चुंबन घेतो आणि सांगतो, पुढील प्रवास सावधगिरीने करायचा आहे, न घाबरता पावलं टाका. अशा रीतीने तीर्थयात्रा पर्वातील 61वा भाग इथे संपलेला आहे. भाग 62वा. युधिष्ठिर पुढे म्हणतो, अरे वृकोदरा, या भागात बलशाली, शक्तिमान परंतु न दिसणाऱ्या अशा शक्तींचा संचार आहे. तरीसुद्धा आपण आपल्या पुण्याईच्या आणि अग्निहोत्र यज्ञाच्या जोरावर या भागातून जाऊ, म्हणून तू तुझी भूक आवरून राहा. त्याचप्रमाणे तुझ्या चतुराईचा उपयोग करण्यास तयार राहा. लोमस काय सांगत आहेत की कैलास पर्वाबद्दल तू ते ऐकलेलंच आहेस, म्हणून द्रौपदी कशी त्यातून जाईल हे पाहण्याचं काम आता तुझं आहे. फार सावधगिरीने तू आणि सहदेव इतर सगळ्यांना घेऊन वर चढतील. तुमच्याबरोबर सगळे हमाल आणि इतर ब्राह्मण मंडळी येतील. त्याचवेळी आम्ही दोघं, मी आणि नकुल, लोमसांच्या बरोबर पुढे जाणार आहोत. आमच्या मागून तुम्ही यायचं आहे, अशी आज्ञा तो भीमाला देतो. तुम्ही आमची वाट पाहत गंगेच्या उगमस्थानी राहा. मी परत येईपर्यंत द्रौपदीची काळजी घेणं हे तुझंच काम असेल. त्यावर भीम त्याला उत्तर देतो, मला दिसतं आहे की आपली द्रौपदी प्रवासाने आता खूप थकलेली आहे. तिला अशा प्रवासाची सवय नाही, तरी ती प्रवास जोमाने करत आहे. कारण ती अर्जुनाला भेटण्यास उत्सुक आहे. अर्जुन आपल्याबरोबर नाही ह्याची खंत आपल्या सगळ्यांनाच आहे. म्हणून मला माहीत आहे की तुला आम्ही कोणीही जर दिसलं नाही तर तुझा जीव कासावीस होईल. माझ्या मते ब्राह्मण आणि हमाल येथूनच परत जातील तर ते सगळ्यांसाठी श्रेयस्कर होईल. मी तुला ह्या राक्षसांनी झपाटलेल्या प्रदेशात एकटं सोडून जाणार नाही. द्रौपदीसुद्धा तुला एकटं सोडून जाण्यास तयार नाही. अरे देवा, आम्ही सगळे अर्जुनाचं दर्शन घेण्यासाठी उतावीळ आहोत, म्हणून आपण एकत्रच प्रवास करणार आहोत.
जर आपली वाहनं त्या पहाडी भागातून नाही जाऊ शकली तर आपण पायी जाऊ. तू उगाच सगळ्या गोष्टींची फिकीर करत बसू नकोस. जर पांचाली जास्त चालू शकली नाही तर मी तिला उचलीन, त्याची काळजी करू नकोस. प्रसंगी मी तुम्हा सगळ्यांना उचलून नेईन जर तुम्ही चालण्यास थकलात तर. युधिष्ठिर म्हणतो, देव करो आणि तुझं सामर्थ्य आणखीन वाढो. तू पांचालीला आणि या दोन भावांना घेऊन जाण्यात मला समाधान आहे. तुझं कोटकल्याण हो. तुला कधी थकवा न येवो अशीच मी जगदीश्वराकडे प्रार्थना करतो. वैशंपायन सांगत असतात. द्रौपदी आनंदाने हसते आणि बोलते, मी चालू शकेन त्यासाठी तुम्ही सगळे माझ्याकरता एवढी काळजी करू नये. लोमस ऋषी पुढे सांगतात, गंधमादन पर्वतात शिरण्यासाठी यात्रेकरूंच्यात पुण्यप्रभाव असणं जरुरीचं असतं, कारण पापमय माणसांना तो दिसतसुद्धा नाही. त्यासाठी विरक्त प्रवृत्ती आपल्याला वाढवणं हाच एकमेव उपाय आहे. आपल्यातील वासनांबद्दल जास्तीत जास्त औदासीन्य अंगी असेल त्यांनाच तो दिसतो. म्हणून वासनांच्याबद्दल आपण पूर्ण उदासच झालं पाहिजे, तरच त्या दैवी तीर्थक्षेत्री आपण जाऊ शकू. ही खरी आपल्या खरे तीर्थयात्री आहोत की नाही ते ठरवणारी परीक्षा आहे. लोमस ऋषी पुढे सांगतायत, माणसाच्या योगक्षेमानिमित्ताने त्याला 6 प्रवृत्ती दिलेल्या आहेत. त्यात आवश्यकतेपुरतेच रमायचं असतं. परंतु अरे राजा, बहुधा माणसं त्यात त्यापेक्षा जास्त रमतात, त्यामुळे त्याला त्या प्रवृत्तीचं व्यसनच लागतं. अशा त्या 6 प्रवृत्तीत रमणारा तीर्थयात्रा करूनही ती व्यर्थ जाते. त्या 6 प्रवृत्तींना त्यासाठी सांख्य षड्रिपू असं सुद्धा म्हणतात. ते आहेत काम, क्रोध, लोभ, मोह, मद आणि मत्सर. त्यातील क्रोध माणसाचं शरीर जाळून टाकतो, मद आणि मत्सर त्याला कुजवतात, मोहामुळे त्याला सूज येते आणि लोभामुळे त्याच्या चित्ताची शांती संपुष्टात येते. आणि म्हणूनच अरे युधिष्ठिरा, त्या 6 प्रवृत्ती तू संयमित कर, म्हणजे तुझं शरीर सूर्यासारखं चमकून उठेल, तुझ्या वाचेत सिद्धी प्राप्त होईल. ज्याने या 6 आवरलेलं आहे तो देवांना प्रिय होतो, परंतु असुरांना त्याची भीती वाटते आणि म्हणून ते त्याच्या या संयमनाच्या कार्यात अनेक विघ्न उत्पन्न करत असतात. वैशंपायन सांगतात, अशा रीतीने ते तत्वचर्चा करत प्रवास चालू ठेवतात. ते थोड्याच वेळात सुबाहूच्या प्रदेशात येतात. तो भाग हिमालयात आहे. त्या प्रदेशात दैवी घोडे, हत्ती विपुल दिसतात. त्या भागात किरट आणि तुंग लोकांचीही वस्ती असते. तिथे पुलिंड वस्ती करून आहेत. तिथे दैवी लोकांचं नेहमीच येणं जाणं होत असतं. त्यांचा राजा सुबाहू पांडवांचे वेशीवर स्वागत करतो. तिथे त्यांच्या राहण्याची व्यवस्था होते. त्यांना बऱ्याच दिवसांनी विश्रांती घेण्याचा अवसर मिळालेला असतो. समयानंतर ते तीर्थयात्री सूर्य उगवल्यावर पुढच्या प्रवासास निघतात. युधिष्ठिर त्याचे सगळे सेवक आणि इतर सुबाहूच्याकडे सोडतात. आता मोजकेच लोक पुढचा प्रवास करायला लागतात. त्यांना असं वाटतं की ते अर्जुनाला भेटणार आहेत. युधिष्ठिर त्यांना म्हणतो, माझ्या भावंडांनो, आता नीट लक्ष देऊन माझं ऐका. माणसाने गेल्या जन्मात केलेल्या कृत्याचे परिणाम ह्या जन्मात त्याला अनुभवावे लागतात. पहा, आपण सुद्धा अर्जुनाच्या शोधात प्रवासीच झालेलो आहोत. कशा कशा प्रदेशातून आपण जात आहोत त्याची आपल्याला सुद्धा काही कल्पनाही नव्हती. अर्जुन आपल्याबरोबर नाही या जाणीवेने माझं हृदय जळत आहे. आपण एकमेकांचे आधार आहोत. पांचालीचा झालेला अपमान मला सतत जाळत आहे. अरे वृकोदरा, मी धनंजयाला पाहण्यासाठी तळमळत आहे. 5 वर्ष झाली त्याला जाऊन. आणखीन किती काळ त्याची प्रतीक्षा करत राहायचं आहे? आपण त्याच्या येण्याच्या प्रतीक्षेच्या काळातही तीर्थयात्रा आरंभलेली आहे. आपण बरंच काही पाहिलं आहे, परंतु पार्थाला मात्र पाहू शकलो नाही आहे. म्हणून मी अस्वस्थ झालो आहे. फाल्गुनी नक्षत्रावर तो जन्मला होता. यमासारखा शत्रूंचा नायनाट करणारा, जणू साक्षात शक्र असा. मला त्याची सतत आठवण येत आहे. मला त्याची न्याय्य वागणूक आठवते. त्याचा जरी कोणी सामान्य माणसाने योग्य कारणाने अपमान केला तर तो त्याला क्षमा करत असे. त्याचं दातृत्व, त्याचा सज्जनपणा अतुलनीयच आहे. त्यांनी हरलेल्या शत्रूला माफ केल्याचंही मी आठवतो. विनाकारण आपल्या सामर्थ्याचा त्याने कधीही दुरुपयोग केल्याचं आठवत नाही. तो कुलीन क्षत्रिय आहे. त्याच्या संरक्षणात असलेले सगळेच दुर्बळ सुरक्षित असतात. अरे वृकोदरा, असा आपला भाऊ आपला मोठा आधार आहे. त्याच्या नुसत्या सहवासाने आपलं जीवन सुखी होतं. तो आपला भाऊ कुठे आहे? जगातील सगळी संपत्ती एका बाजूला आणि अर्जुन दुसऱ्या बाजूला असं ठेवलं तर अर्जुनाचं पारडं जडच ठरेल. फाल्गुनी वासुदेवाचा दुसरा अवतार आहे. युद्धात अजिंक्य कार्तवीर्यासारखा शूर, किती वर्णन करावीत त्याची. किती केलं तरी मन शांत होत नाही. सामर्थ्यात तर तो साक्षात पुरंदरासारखाच आहे. त्याचा वेग पावकासारखा आहे. त्याचा क्रोध यमासारखा आहे. जेव्हा अन्याय होतो त्या शूरवीर भावाच्या भेटीसाठी आपण सगळेच आतुर झालेलो आहोत. त्या गंधमादन पर्वताकडे जाण्यामागचा आपला उद्देश त्याला भेटण्याचाच आहे. तिथे त्यांच्या प्राचीन अवतारात तो आणि नारायण या गंधमादनावरच त्यांच्या आश्रमात राहत होते. तिथे असलेल्या बोराच्या वृक्षाजवळ जो आश्रम आहे असं सांगतात, तिथे आज राक्षस राहत आहे. आपण व्रतस्थ असल्यामुळे आपण तो गंधमादन पर्वत पाहू शकू, जिथे फक्त पायीच जाता येतं.
तिथे कुबेराचा नंदनवनासारखा बगीचा आहे, ज्याचं संरक्षण राक्षस करत असतात. तिथे दुसरा कुठलाही मार्ग जात नाही. वासनात अडकलेले, विकृत मनस्थिती प्राप्त झालेले, दुष्टपणा करणारे, अपभाषा बोलणारे, ज्यांचं मन अशांत असतं, जे स्वतःची तुलना दुसऱ्यांशी करत आहेत, असे कोणीही तिथे पोचूच शकत नाहीत. अर्जुनाचं दर्शन करण्यासाठी आपल्याला तपस्वी ब्राह्मणांच्या सहवासात राहावं लागेल. जे असे दोषपूर्ण आहेत त्यांनाच तिथे माशा, मोठे डास चावतात. तिथे राक्षस सिंहाचे, हत्तीचे, सर्पाचे अशी रूपं घेऊन त्या अयोग्य लोकांना हकलून देतात. म्हणून त्या जागी जाण्यासाठी आपल्याला आपलं चित्त शुद्ध राखावं लागेल. काहीही झालं तरी आपण गंधमादनकडे पोचणार आहे हे ठरलेलं आहे. अशा प्रकारे युधिष्ठिर भीमालाच त्याचं मन मोकळं करून दाखवत असतो आणि अशा रीतीने तीर्थयात्रा पर्वातील 62वा भाग इथे संपलेला आहे.